और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आज दुपारी उमंग हॉस्पिटल जवळील ओटी सेक्शन परिसरात एक मोठं झाड अचानक रस्त्यावरून जात असलेल्या कारवर कोसळलं. या कारमध्ये दोन व्यक्ती प्रवास करत होते. सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाहीये, मात्र कारचं मोठं नुकसान झालंय. घटनेनंतर काही वेळातच उल्हासनगर अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि झाड हटवण्याचं काम सुरू करण्यात आलं. सध्या पावसाला सुरुवात झाली असून पुढील तीन महिने पावसाचे आगमन नियमित राहणार आहे. त्यामुळे अशा घटनांची शक्यता वाढली असून शहरातील धोकादायक झाडांबाबत पालिका प्रशासनाने वेळीच उपाययोजना करणं आवश्यक आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.